राज्यामधील कायदा सुव्यवस्थेचा पूर्णतः बोजवारा उडालेला आहे. राज्यात नावाला सुद्धा कायदा सुव्यवस्था राहिली नाही. तीन पक्षाच्या या घोटाळेबाज आणि वसुली सरकारच्या नाकर्तेपणाचा हा परिपाक आहे. मुळात गेल्या महिना दोन महिन्यातील सगळ्या घटना बघता गुंडांचा मुक्त संचार आपल्या राज्यामध्ये होताना आपल्या सगळ्यांना दिसतो आहे आणि घोसाळकरावरील झालेला हल्ला हा सत्ताधारी पक्षाच्या सहभागातून झाला आहे, माझा स्पष्ट आरोप आहे. तेथील काही नेते त्यांना वर्चस्व निर्माण करण्यासाठी या लोकप्रिय घोसाळकर नावाच्या नगरसेवकाचा खून करायला भाग पाडला असं म्हणायला हरकत नाही. ज्या गुंडांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या तो पूर्णतः प्री प्लॅन्ड होता आणि पुरावा नष्ट करायसाठी कदाचित त्यांनी स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या असतील. हे एक फार मोठं यामागचं षडयंत्र आहे आणि सत्ताधारी पक्षातील जे काही प्रवक्ता म्हणतात किंवा पुढे पुढे मिरवणाऱ्या मंडळींना ती पुरुष आहे किंवा महिला आहे हे लवकरच कळेल. त्यांनी रचलेल्या कटाचा हा बळी घोसाळकर गेलेला आहे. यापूर्वीच आपण सगळ्यांनी महाराष्ट्राने पाहिलं आहे, सत्ताधारी आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळी झाडतो, माहीममध्ये दादरमध्ये गणपती उत्सवामध्ये खुलेआम गोळीबार केला जातो एक आमदार. आणि ज्या घटना महाराष्ट्रात आमदारांच्या सत्ताधारी आमदारांच्याकडून होत आहेत, पोलीस हमारे साथ है, सरकार हमारे साथ है, हमारा कौन बाल बाका कर सकता है, या मस्तीमध्ये गरमीमध्ये ही सगळी मंडळी वावरताना दिसत आहेत. एकूणच राज्य आता बिहार आणि उत्तर प्रदेशापेक्षाही वाईट अवस्था दिवसेंदिवस राज्याची होत चाललेली आहे. याला हे सर्व सत्ताधारी कारणीभूत आहेत आणि मला वाटतं की राज्य वाऱ्यावर सोडून हे सत्ता टिकवण्यासाठी आणि संपत्तीसाठी फक्त खुर्चीचा वापर करत आहेत. या पलीकडे यांच्या डोक्यात महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेच्या रक्षणासाठी, त्यांच्या हितासाठी यांना काहीही देणं घेणं नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.